श्री स्वामी समर्थ. तर कसे आहे सर्वजण? मजेत ना? मी पण मजेतच आहे. तर सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. चॅनलचं नाव तर तुम्हाला माहीतच आहे, ashalifestyle. तर बघा, आता दहा दिवसातून पाणी आलेलं आहे आज आम्हाला, त्यामुळे भरून ठेवावं लागतं. तुम्ही किती बारीक पाणी आहे तरी पण एवढी टाकी भरली. आता खूप थकले, त्यामुळे आता मी बनवलं चहा. लेमन टी आहे हा. लेमन टी शरीरासाठी चांगला असतो. आणि त्याबरोबर आहे थोडीशी भजी बनवली मी. आता छानपैकी घेत आहे चहा. तर संध्याकाळचं बेत मी संध्याकाळी बनवणार आहे खिचडी नुसती. आज काही जास्त काही नाही बनवणार. आता लावली आहे कुकरला खिचडी, छानपैकी देवपूजा झाली, त्यानंतर खिचडी लावली. आता करायचं आहे जेवण. तर या जेवण करायला आपला व्हिडिओ कसा आला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे मी जो व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. प्रत्येक दिवस हे आनंदात जगा, हॅप्पी जगा, कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही प्रॉब्लेम असतात, काही ना काही टेन्शन असतात. आता माणसाचा घडीचाही भरोसा नाही, कुणाला कधी काही होईल सांगताच येत नाही आयुष्यामध्ये. त्यामुळे प्रत्येक दिवस, आजचा दिवस जसा रोज सकाळी उठल्यानंतर देवाला प्रार्थना करायची, जसं माझा कालचा दिवस गेला चांगला तसा आजचा बी जाऊ दे जाऊ द्या अशी प्रार्थना करायची. आता म्हणजे दिवसमान तसे राहिलेले नाही, आता कधी पण कोणाला काही होऊ शकतं, त्यामुळे टेन्शन बिलकुल घ्यायचं नाही. मस्त खायचं, स्वस्त राहायचं, काळजी घ्यायची स्वतःची, स्वतःला वेळ द्यायचा. कधी बोर वाटलं तर मंदिरात जायचं, आसपास मंदिर असेल तिथं जायचं, छानपैकी दर्शन करायचं, दर्शन करून यायचं, म्हणजे मन प्रसन्न होते. आपण काय करत असतो भलतं, म्हणजे जे आपलं आयुष्य चालू आहे ते म्हणजे आपण कसं हॅप्पी राहता येईल आपल्याला तो विचार करायचा. कोणाचाही फालतू टेन्शन घ्यायचं नाही. आपण काय करतो, हा असा मानला तर तसा मानला असं लोकांचा विचार करत बसतो. कोणाचंही टेन्शन घ्यायचं नाही. जो आपल्याशी चांगला आपण त्याच्याशी चांगलं वागायचं, चांगलं राहायचं, चांगला विचार करायचा, कोणाचा जास्त विचार करायचा नाही. चला तर मग मस्त खा, स्वस्त राहा आणि काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. धन्यवाद.